तो बऱ्याच तणीने ऐकलेलं असेल मी खूप ठिकाणी म्हटलेलं आहे अनेकदा म्हटलेलं आहे आज आता काही नवीन लोक असतील त्यांना ते ऐकायला मिळेल <स्थाथ> चांदणे चाहूल होती होती कोबळ्या पाबुली माप मिोलांडले दूर केली खेळण्याचे होते बय अंगणाची होती सय सोबळ्या मनात माझ्या बरे नभाचा आशया थबकले तुम्ही पाहुनी नभी पहाट जणू जन्मले जण नव्यानी भरता मळबट हाके अमृताचा बसा, सत देई माधा सखा या चक्रार्थ ढोण्यात झुले उंच मार्ग सोता पंंच उंच मार्ग सोता झुले उंच मार्ग सोता

झुले पंच माता झोला पंच उंच माता झोला झुले पंच माता झोला चांदळे चाहूल हो माफ मी ओ दांडले गोड केली खूप <laughs> आवडत्या वडील या गाण्यामध्ये माझ्या आरती तेवे माझ्या मंद या व्रताची समयी तुळसीचे लोक माझे उच्च आभाळात जाई मी जो लांडले मला सोबतीच माझा सखा